Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Leaving Certificate. Leaving Certificateचा मराठीत अर्थ सोडल्या. तिसरा वाक्य आहे, You can get the Leaving Certificate from admin department. चौथा वाक्य आहे, In order to get the school Leaving Certificate, the fees must be paid in full. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.